तर नमस्कार मंडळी, आम्ही आता चाललो आहे कड्यावरच्या गणपतीला. आज आहे दिवाळी, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. इकडे सर्व मागे आहेत, इकडे यश बसलाय, गाडी चालवतोय. हात कर. तर चाललोय कड्यावरच्या गणपतीला, भेटू डायरेक्ट व्हिडिओमध्ये. आपण चालू ठेवू व्हिडिओ. चला दाखवतो तुम्हाला पुढे. बघा मागणं येतं, अजून गोष्टीमध्ये जाऊ इकडे, माहिती असेल गोष्टी कुठे आहे ती. चला दाखवतो. आता आलो कड्यावरच्या गणपतीला.
बैठकीला जायचंय जा.
इकडे मंदिर आहे. हम्म? येतो ना.
आमचा बघा, आमचा असं
हम्म.
प्रॅक्टिसला आलोय आज मी.
हो, तू नाहीस ना म्हणून नाही येत.
मी येणार आहे खेळायला. खेळ लावणार कोण दुसऱ्या माझ्याशी?
मेन खेळाडू.
आमची काय करा होईल ती.
पुण्यात नाही का अकॅडमी?
काय नाही रे तू आपल्या अकॅडमी नाही साईडला गार्डन आहे.
आडूम तुडूम असतील ना?
अजून तुडम नाही, सिस्टमॅटिक काम. तू म्हणशील मी 12 वाजता येईन.
हो, वडणगावचा खेळाडू.
मयूरला पाहिजे लावले, अकॅडमीत लावले.
मयूर कुठं जातो?
इथं आणि काही मात्रेच्या टीम मध्ये.
इकडे दुकानं इकडे आहेत, काय पाहिजे असेल तर इकडे येऊन घेऊ शकता तुम्ही. काय कोकम सरबत, आवळा सरबत, जांभूळ सरबत, अजून बराच काय आहे ना. काय पाहिजे असेल तर घेऊ शकता इकडे आलात की तुम्ही. इकडे ही आहे दरवाजा आहे मेन, मंदिर आहे पूर्ण. चप्पल वगैरे ठेवून जातो आता. पाय वगैरे देत आहे.
लयच दादा आंघोळ करायला.
संपला काम इकडं.
कुठली?
इनोवा.
इनोवा ना? हो, इथं लावली ना.
मध्ये फोन काय अलाउड नाही, मग फोन नेत नाही आतमध्ये. बघू शकता गर्दी किती आहे इथे. दिवाळीचा पहिला दिवस आहे ना, गर्दी बघू शकता. इकडे माणसं पण चालूच आहेत. आले शिव मंदिरात, शंकराच्या मंदिरामध्ये.
काय करता? काय पासून काय करता?
हे उलट गोल नसतो, गोल नसतो फिरायचा.
मस्त आहे. घरी घरी नाही
व्हिडिओ काढ, पाया पडतो.
अरे अरे उठ, वाट लावला.
मस्त ना?
खाली कुठे बाहेर पडतायस?
हा मध्ये कालवला.
असू द्या.
तू खाली उभ्यानेच पडतो.
जय शंभू नारायण.
What is this?
चाललोय तलाव बघायला. वाचता नसेल येत तर. गर्दी आहे फुलात. लाडू वगैरे भेटतात इथे. देणगी कक्ष वगैरे इथेच आहे. असू दे, हे दीदी नाही करत आहे.
व्यवस्थित काढून घ्या.
नाही, तुला मी घेतलाच ना. गाडीत ठेवला असेल.
रेडबुल वर कसली गेली माहिती आहे ना ती विंगचं पण.
<laughs>
येऊन इकडे गावात आहे.
हो.
त्याची जागा बरी आहे.
तू येईल पण. गणपतीचं पहिलं पाऊल. आता आम्ही आलेलो बायपासला, निघालोय. म्हणजे तिथे आता व्हिडिओ काय केलेले नाही. इकडे बघू शकता, सनसेट पण चालू आहे. आता निघालो. चलो, आता निघालोय. आता भेटू पुढे, समुद्रावरती भेटू आता. चला.